भाऊरावजी खजील झाले. बाबा पायी मस्तक ठेविले. म्हणे बाबा तुम्ही वाचविले, नुकसान झाले असते बहु. घरी ज्वारी आल्यानंतर बाबांचं आपण ऐकलं बा आणि त्यामुळे त्याला आनंद झाला आणि भाऊरावजी महाराजांना शरण गेले. दाना हाती नस पडत नसता, सर्व वाहून गेला असता, बाबा तुमचीच ही कृपा झाले वाचविता दिनासी हो. बाबाला शरण गेला. बाबा वंदे भाऊरावजीची, संशय न ठेवावा चित्ती, संशयाने आत्मस्थिती ढळते शांती चित्ताची बा. आणि म्हणून बाबा सांगतात त्याला, अरे भाऊराव तू संशयी मनाचा होता, त्यामुळे तुझा संशय आता ती अधिक वाढते, तगमग राहते.
संताचे राखाया वचन निसर्ग पालटे आपण हुन, भगवत शक्तीची खून सुज्ञ जन जाणत असे. आणि संताचं जे कथन आहे, संत जे बोलतात ते निसर्ग सुद्धा त्याला साथ देतो. संत भगवंताचे सेवक, भगवंत संताचा सेवक, परस्पर संबंध ऐसा देख वेदोपनिषदी वर्णिता हो. भगवत मनीचे गुज संत जाणती सहज, भाऊराव लोचने पाझळी ती पुन्हा पुन्हा नमस्कार करतात, पुन्हा शरण आले, नमस्कार केला. जयाचे आज्ञेविन न हले वृक्षपर्ण, तयाचे दास हुन करती आचरण संत वृद्ध. तेनेची ऐशी वार्ता घडतसे पहा तत्वता, आणि वाढतसे महंता संतनी देवाची. आणि अशा प्रकारे संतांची किंवा देवांची प्रसिद्धी वाढत असते. संशय चित्ती धरणे विनाशा आमंत्रण देणे, ऐसी ग्रंथवचने ध्यानी ठेवे. म्हणून मनात संशय जर घेतला तर त्याचा आपला विनाश व्हायला काही वेळ लागत नाही. भाऊरावजीचा संशय फिटे, भक्ती बाबा चरणी जडे, मंत्रदीक्षा देई पुढे स्वमुखे वदे. भाऊ शरण आल्याबरोबर त्याला मंत्रदीक्षा दिली, त्याला आपल्याला शिष्य केले. आणि ऐकून या विनंती बाबा वदे भाऊरावजीसी, ओम नमः शिवाय मंत्राची दिवसा रात्री. आणि बाबाला शरण आल्यावर बाबांनी मंत्र दिला की ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कर, तू माझा शिष्य झाला. मनी बाळगावी शंका, जपावा हा उठता बसता, की जपावा चालता बोलता कार्य करता ही जपावाजी. हा जो मंत्र आहे तो दिवस रात्री जेव्हा मिळेल त्यावेळेस या मंत्राचा उच्चार करावा. तुम्ही म्हणाल हे कैसे जमेल, जप करता सर्व कळेल, मनीचा संदेह जाईल एकच उरेल ओम नमः. जीवासी शिवरूप होणे हेची अंतिम लक्ष जाणे. श्रावण मासे शिवास अर्पित जावे बेलपत्र, ओम नमः शिवाय जपोनी मंत्र स्थिर चित्त करुण्या. श्रावण मासामध्ये शिवपिंडाला बेलाचं पान व्हायचं, खंडून द्यावे या व्रतासी. आणि पूर्ण चैत्र आणि श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायचं, कधीच खंड पडू नका देऊ. फल निष्पत्ती होईल तुम्हा आणि याची प्रचिती तुम्हाला आहे. घराई दारी समाजात नभे नभे चराचरात एकच शिव असे व्याप्त येईल प्रचिती तुम्हा. अशा प्रकारे त्याला मंत्र दिला, आपला शिष्य करून गेले. तरी तो मंत्र प्रचिती येणे ना तरी मुका बहिरा संग होणे, येथे अमुचे काय देणे घेणे सन्निहित अनहित साधने तुम्ही हो. ऐकुनी भाऊरावजीची प्रचिती श्रोते मंत्रभुक्त होती, कृष्णगिरीचा जय घोष करती आनंदे नाचती ध्यानीवनी. आणि सर्व लोकांनी जनतेने श्री कृष्णगिरीचा जयघोष केला. वसंत फुले मनात वृत्ती कोकिळ कुहू करीत, तेने ध्यान ब्रह्मवृक्षा डोलत.
एकादश रुद्राक्षमाळा घालूया कृष्णगिरी गळा, हा मानस रम्य सोहळा वावा आगळा इच्छामणी. पंचम रुद्राक्ष दोविता हर्ष बहुत झाला चित्ता, तयाचे तयासी अर्पिता निमित्त मात्रा मज केले. आणि या ठिकाणी हा अध्याय समाप्त होत आहे आणि आपण या उद्या बसू. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.